Dharmdand news twenty four by seven, सदैव सत्यासोबत. शहादा तालुक्यात अतिवृष्टीचा कहर, तीनशे सव्वीस घरे पडली, दीडशे एकर शेतीचं नुकसान. शहादा तालुक्यात गेल्या चार दिवसांपासून वादळी वाऱ्यासह झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात जनधन आणि मालमत्तेचं नुकसान झालंय. या नैसर्गिक आपत्तीत तीनशे सव्वीस घरं पडली असून दीडशे एकरहून अधिक क्षेत्रावरील केळी, पपई पीक पूर्णपणे नेस्तनाबूत झालंय. यामध्ये सहा गायी जखमी झाल्या असून दोन नागरिक किरकोळ जखमी झालेत. आमदार राजेश पाडवी यांनी त्वरित पंचनामे करण्याचे आदेश प्रशासनाला दिले होते. आज त्यांनी प्रत्यक्ष आपत्तीग्रस्त गावांना भेट देऊन पीडित कुटुंबियांची भेट घेतली आणि शासनाकडे पाठपुरावा करून योग्य मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिले. त्यांच्यासोबत तहसीलदार दीपक गिरासे, विविध सहकारी संस्थांचे पदाधिकारी, डॉक्टर, पंचायत समिती सदस्य आणि कृषी अधिकारी उपस्थित होते. सर्वाधिक नुकसान झालेली गावं मंदाना, गोगापूर, सुलतानपूर, रायखेड, टुकी, ब्राह्मणपुरी, खेडडिगर या गावांमध्ये वादळामुळे घराची छप्परे उडून गेली. शेतातील केळीचे तयार खांब जमीनदोस्त झाले. मंदाणे परिसरात तब्बल तीनशेहून अधिक घरांचे छप्पर उडाले असून सौर ऊर्जेची प्लेटे व उपकरणे उडून नुकसान झाले आहेत. सुलतानपूर येथील निंबा पाटील, विश्वनाथ पाटील यांचे प्रत्येकी दहा हजार केळींची झाडं उद्ध्वस्त झाली आहेत. तोंडाशी आलेला घास परत गेला अशा शब्दात शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडली आहे. तहसीलदार दीपक गिरासे यांनी तातडीनं तलाठी व कृषी विभागास पंचनामे करण्याचे आदेश दिले. आमदार पाडवी यांनी सांगितलंय की शासनाकडे पाठपुरावा करून नुकसानग्रस्त कुटुंबांना आर्थिक मदत देण्यासाठी प्रयत्न केले जातील.
दोन दिवसापूर्वी शहादे तालुक्यामध्ये खेडदिगर आणि तिकडचा परिसर, सुलतानपूर, सुलवाडा असेल, कुरंगी असेल आणि भागापूर ह्या भागामध्ये वादळी वारे त्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेस आले आणि त्याच्याने काही घरांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि शेतामध्ये फळबागा ज्या आहेत, पपया असेल, केळी असेल, याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
हा.
त्याबद्दल आज आम्ही संपूर्ण भागाची आदरणीय बापूसाहेब असतील, मी तहसीलदार, नायब तहसीलदार साहेब आणि कृषी अधिकारी आणि तलाठी आणि ग्रामसेवक यांनी संपूर्ण शेतीचं जे काही नुकसान झालं त्याची पाहणी केली, घरांचं नुकसान झालं त्याची पाहणी केली आणि आत्ता शासनातर्फे नवीन जी आर आला आहे आपत्ती व्यवस्थापनमध्ये, त्या आधार त्याचा आधार घेत लवकरच शेतकऱ्यांना आणि जे काही घरांचं नुकसान झालं आहे त्या नुकसान भरपाई मिळवून देण्याचा प्रयत्न करतोय. आज संपूर्ण भागाचा दौरा आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे. अधिकारी सोबत होते आणि ज्यांचे पंचनामे झाले नसतील ते देखील आम्ही करायला सांगितलेले आहेत. असं अशा पद्धतीने संपूर्ण परिसरात जे काही नुकसान झालं आहे त्याची पाहणी आज आम्ही केलेली आहे.
आज
आजच जी आर आला, आता जी आर आला, आता झाला जी आर एक.
आणि
त्याच्यामध्ये केंद्राने पंच्याहत्तर टक्के जाहीर केलं आपत्ती व्यवस्थापनमध्ये.
हां.
त्याच्यामध्ये वादळी वारे, आग आणि सायक्लोन असेल, जे काही जे ढगफुटी असेल आणि याच्यामध्ये जे काही मोडतात ते हेड दिले त्यांनी. त्याच्यामध्ये पंच्याहत्तर टक्के सरकार, केंद्र सरकार देणार आणि वीस पंचवीस टक्के राज्य सरकार, आणि ते तात्काळ दिलं गेलं पाहिजे असं केंद्राचे निर्देश.
केंद्र म्हणजे लगेच.
असा जी आर शासनाच्या आजच म्हणजे दोन तासापूर्वी जी आर आला आहे, तर त्याचा आधार घेत आपण लवकर शेतकऱ्यांना आणि जे काही घरांचं नुकसान झालं त्यांना नुकसान भरपाई मिळवून देऊ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.